गणेशोत्सव आणि ईद-ए- मिलाद उत्सवानिमित्त जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली आहे. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे श्री गणेश उत्सव आणि ईद-ए- मिलाद उत्सवानिमित्त पारध पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत सहाय्यक निरीक्षक संतोष माने यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आगामी सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे तसेच जाती जातीत भांडण आणि कुणाची जाती धर्माशी भावना दुखणं तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये असं आवाहन करण्यात आलंय. तसेच जे कोणी असं करेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील सहाय्यक पोलीस निरीक्षक माने यांनी दिलाय. यावेळी उपसरपंच इक्बाल पठाण, चेअरमन डॉक्टर प्रमोद कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य बेलाप्पा पिसोळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आरोपी बनेल, सर्वांना प्रॉब्लेम निर्माण होईल. त्याच्यामुळं परवानगी घेऊन तुम्ही रेकॉर्डवर राहून या गोष्टी करा. माझं एक प्रामाणिक मत आहे, डीजे नाही म्हणजे नाही. शासनाने बंदी दिलेली आहे. जर डीजे वाजला तर 100% कारवाई केली जाईल. बाकी त्या कारवाईला तुम्ही तयार असाल तर काही मलाही प्रॉब्लेम नाही, गुन्हा नोंदवून जाईल. शासनाने काही दिलेले आहेत, गणपतीचा मंडप हा रस्त्यावर नको, लोकांना येणारा जाणारा त्रास नको, अडथळा निर्माण होईल, खालीही नको, ज्यामुळे एखादा जनावर येऊन अडचण निर्माण करेल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त उंचीत ठेवायचा प्रयत्न करा. सेफ कसं ठेवता येईल आपल्याला गणेश मूर्ती. आजकाल मार्केटमध्ये स्वस्तमध्ये CCTV कॅमेरे आले, प्रत्येकाने बसवाच. मोजून 2000 रुपयाचा कॅमेरा येतोय, तो CCTV बसवा, तुमच्या ॲसेस तुमच्या मोबाईलमध्ये मिळून जाईल आणि तुमची एक सिक्युरिटी राहील. काही अनुचित प्रकार राहिला तर आपल्याला पुरावा मिळेल. एखादा कधी कधी भरपूर गावात प्रकार घडलेले आहेत, एखादा रात्री जनावर येतं, काहीतरी थोडंफार विटंबना होते, वेगळाच प्रकार समोरचा घडतो. तसा काही प्रकार घडला नाही पाहिजे आणि आपले गावात सेफ राहिले पाहिजे, म्हणून CCTV footage बसवा. आणि गणपतीचे एवढे मंडळ आहेत त्यांना आपण रेकॉर्डवरच तुमचे सगळ्यांचे नाव, मोबाईल नंबर आणि प्रत्येकाने 9-10 दिवसाचा मला शेड्यूल द्यायचा आहे की रात्रीसाठी कोण बसणार आहे तिथे, त्याचा मोबाईल राहील, नंबर राहील. मी माझ्या पोलीस की 9-10 दिवसात तो अंमलदार तुमच्याशी संपर्क साधेल, जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत तो सॉल्व्ह करत, तुम्हाला काही अडचणी आहेत चांगल्या गोष्टी पण त्याच्याशी शेअर करा. मिरवणुकीपर्यंत पूर्ण जिम्मेदारी त्याच्यावर देणार आहे. जो तुमच्यात आणि माझ्यात मध्यस्थी दुवा म्हणून राहील आणि चांगल्या प्रकारे कसं करता येईल ते आपण प्रयत्न करू. तुमच्याकडनंही जर काही अपेक्षा असतील, साहेब या गोष्टी नको, या गोष्टी करायला पाहिजे आपण, तर ते आपण सहमतीने करू. गावातील प्रतिष्ठित लोक आहेत, गावात एक परंपरा चांगली सुरू करा की लहान मुलं आणि यंग पिढी यामध्ये एक चुकीचा मेसेज नाही गेला पाहिजे. जर आपण चांगल्या गोष्टी केल्या तर ती एक संस्कृती बनून जाईल. वक्तृत्व स्पर्धा घ्या, निबंध स्पर्धा घ्या, रक्तदान शिबिर घ्या, ज्यामुळे गावासाठी फायदा होईल. आणि एखाद्या मुलांना जर गावात तुम्ही सगळ्या गावासमोर आणि त्याच्या पालकासमोर जर बक्षीस दिलं तर त्यांच्यात एक उत्साह निर्माण होईल आणि त्या बाकीच्या पिढीला पण एक आदर्श त्याला भेटलं, आता पुढच्या वेळेस आपण पण घेऊ. दिलेलं आहे सकाळी 6 ते 10 त्या दरम्यानच लाऊडस्पीकर लावायचा प्रयत्न करा. 10 नंतर चालणार नाही. काही तक्रार आली तर सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहेत, त्याच्यानुसार कारवाई केली जाईल. गावात इतर धर्मियाचे जर धार्मिक स्थळ असतील, त्यांचा कोणते आजान वगैरे सुरू झाला तर त्या टायमाला तुम्ही तुमच्या लाऊडस्पीकरचे गाणे बंद करून रिस्पेक्ट द्या.
प्रतिनिधी Mustafa Khan, news today 24, Bhokardan, Jalna.